बिहारमधील जे बौद्ध गयेचं जे महाबोधी विहार आहे, 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान आपल्याला या देशाला दिल्यानंतर 1950 पूर्वीचे सर्व कायदे नष्ट केलेले आहेत. परंतु एकमेव असा कायदा आहे जो महाबोधीच्या संबंधानं ती कमिटी टेम्पररी ठेवली, त्यांनी कायमस्वरूपी तिथं इथल्या या देशामध्ये दोन संस्कृती आहे, श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती. या देशामध्ये ब्राह्मणांनी हैदोस घातलेला आहे, कारण त्या विहारामध्ये पौरोहित्य करणारा ब्राह्मण हा इथल्या तमाम देशवासियांचं आर्थिक शोषण करत आहे. म्हणून जर का प्रत्येक धर्माचे जे धार्मिक गुरु आहेत त्या पद्धतीनं महाबोधी विहारामध्ये भंतेजी आहेत आणि तिथं भंतेजी असताना तिथं जे ब्राह्मण लोक आहेत त्या ब्राह्मणांनी जागतिक पातळीवरचा निधी आणून इथल्या धम्माला ब्राह्मणिझमच्या स्वरूपामध्ये आणण्याचा प्रयत्न करून त्याला, कारण बुद्धाचा विचार हा विज्ञाननिष्ठ विचार आहे आणि हा या विज्ञाननिष्ठ विचारामध्ये तिथं कर्मकांड करणे, पूजार्चा करणे, अंधश्रद्धा पसरवणे अशा पद्धतीचं नित्य नियमाने तिथं काम चालू आहे. हा देश बुद्धाचा आहे, ही लोकशाही बुद्धाची आहे आणि बुद्धाच्या तत्वज्ञानातूनच हा देश चालत आहे. परंतु हा भारत देश परदेशात गेल्यानंतर हा बुद्धाचा देश म्हणून सांगतो आणि परदेशी लोकांकडून निधी आणून इथली बुद्धाची विहार ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून इथल्या बौद्धांची जबाबदारी आहे, ब्राह्मणवाद्याच्या संघ परिवाराच्या बीजेपीच्या ताब्यात असणारे आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं पाहिजे, धम्माच्या नावावर निधी घेऊन पुन्हा ब्राह्मण इथं चिवर धारण करून तुमचा धम्म वाटवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून तुमची जबाबदारी आहे इथं असली आणि नकली भंतेजी कोण आहे ही बघण्याची जबाबदारी आहे. म्हणून इथला बौद्ध गयेमध्ये जो आज ब्राह्मणांनी तिथं सैतानी प्रवृत्तीनं थैन मान मानून तिथल्या भंतेजींना मारहाण करण्याचे प्रयत्न चालू आहे. म्हणून महामहिम राष्ट्रपतींना हे निवेदन इथल्या मान्य तहसीलदारांनी हे निवेदन राज्याच्या मुख्य मंत्र्यामार्फत, राज्यपालामार्फत राष्ट्रपतींना देण्याची भूमिका आमची या पंढरपूरवासियांची आहे. कारण हा विषय केंद्राच्या अखत्यारीतला आहे आणि केंद्राच्या अखत्यारीतला विषय असल्यामुळे या देशातील लोकप्रतिनिधींनी हा आमचा जो धार्मिक इश्यू आहे, हा धार्मिक मुद्दा जो महाबोधी विहाराचा आहे तो तडीला लावण्याची जबाबदारी आमच्या लोकप्रतिनिधींची पण आहे. समजा लोकप्रतिनिधींनी हा विषय नाही तडीला लावला तर तुम्ही आणि मी ते लावू शकतोय, कारण या देशामध्ये बौद्धांना विहार मुक्त जोपर्यंत होत नाही, देश पातळीवर आपल्याला संसदेला सुद्धा घेराव घालता येतोय. म्हणून आपण सर्वांनी हा महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी वेळ दिला, इथं आला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि हा लढा तुम्हाला, हा क्रांतीची ज्योत तुम्हा सगळ्यांना आणि मला जिवंत ठेवायची आहे. ही श्रमण आणि ब्राह्मण संस्कृती आहे. ब्राह्मण संस्कृतीचे जे पौरोहित्य करणारे हे शोषण करत आहेत, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि हा लढा आपला स्वाभिमानाचा आहे, लोकशाहीचा आहे, भारतीय संविधान जिवंत ठेवण्याचा आहे. भारतीय संविधानामध्ये आणखी एक नवीन कायदा आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही आंदोलन करत असताना